आजकाल सर्वांना चविष्ट पदार्थ खायला आवडतात, पण त्यासोबत ते पौष्टिकही असावे असं वाटतं. मग हेच पौष्टिक पदार्थ सोबतच सात्विक पदार्थ देवाच्या नैवेद्यात का नकोत? चला तर मग आज बनवूयात गणपती बाप्पांकरिता खुसखुशीत पेढ्यापेक्षाही जास्त चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त तीन चमचे साजूक तूप वापरून मुगडाळीचे शाही मोदक. आणि महत्त्वाचं म्हणजे या मोदकांमध्ये मी कोणत्याही प्रकारचा मावा खावा वापरलेला नाहीये, तरी देखील याची टेस्ट मलाईदार येणारच. त्याकरिता एक खास टिप्सही वापरणार आहोत. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सात ते आठ दिवस टिकणारे हे मूगडाळीचे मोदक बनवण्याकरिता मी या ठिकाणी सालविरहित एक कप वजनी प्रमाणामध्ये दीडशे ग्रॅम मूगडाळ घेतली आहे. ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावी लागेल, कारण या डाळींना कीड लागू नये म्हणून बऱ्याचदा पावडरींचा वापर केलेला असतो. तर बघा, अशा पद्धतीने मूगडाळ व्यवस्थित एक ते दोन पाण्याने धुवून घेतली की यातील संपूर्ण पाणी काढून टाकायचंय. आता ही आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. त्याकरिता थोडीशी पसरट परंतु जाड बुडाची कढाई घ्यायची. यामुळे डाळीचा रंग न बदलताही ती छान अशी खमंग आणि कुरकुरीत भाजली जाईल. तुम्हाला जर डाळ धुवायची नसेल तर तुम्ही एखाद्या सुती कापड्याने हे पुसून घेतलं तरी देखील चालणार आहे. तर बघा, आता अशीच सतत हलवत जोपर्यंत यातील पूर्णतः ओलावा निघून जात नाही किंवा ही डाळ पूर्णतः कोरडी होऊन छान अशी खमंग भाजली जात नाही तोपर्यंत एकदम कमी गॅसवर सतत हलवत ही भाजत राहूयात. तर बघा, काही वेळातच आपली मूग डाळ व्यवस्थित अशी मोकळी सुटसुटीत झाली आणि आता काही वेळानंतर हिचा हलकासा रंग बदलल्यासारखा दिसतोय किंवा खमंग वास घरभर दरवळलाय. यावेळेला आता गॅस बंद करूयात आणि एका ताटामध्ये काढून ही थंड करून घेऊयात. या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, डाळीचा जास्तही प्रमाणात रंग बदलायला नकोय, फक्त थोडीशी खमंग भाजून घ्यायची. तर बघा, काही वेळानंतर आपली ही डाळ छान अशी थंड झाली आहे, जरा सुद्धा हाताला गरम लागत नाहीये. आता ही मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेते. छोट्या भांड्याचाच वापर करा, ज्यामुळे ती एकदम बारीक स्वरूपात दळली जाईल. मिक्सरचं झाकण लावूयात आणि लगेचच ही फिरवून घेऊयात. जेवढी पीठ स्वरूपात ही दळता येईल ना तेवढी बारीक दळून घ्यायची. पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवली, यामध्ये टाकूयात तीन चमचे साजूक तूप. तूप छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, मगच टाकूयात दोन चमचे बारीक रवा. आता हा रवा छान असा फुलेपर्यंत खरपूस भाजून घेऊ. कडकडीत गरम तुपामध्ये रवा टाकला की तो पटकन फुलला जातो, या पद्धतीने फसफसायला सुरुवात होते. लगेच यामध्ये दळून घेतलेल्या मुगाच्या डाळीचं पीठ घालूयात.
आणि या वेळेला मात्र गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, नाहीतर मग आपलं हे पीठ करपू शकतं. पुन्हा एकदा आपण हे छान असं खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. तसं तर आपल्याला आता हे पीठ जास्त भाजण्याची गरज नाहीये, कारण आपण डाळ देखील भाजून घेतलेली होती. तर बघा, काही वेळातच आपलं हे पीठ खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. सुरुवातीचं पीठ आणि आत्ताचं पीठ तुम्हाला रंग बदलल्यासारखा दिसत असेल. आता थोडासा याला डार्क रंग आलेला आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा कप ओल्या नारळाचा चव. असेल तर घाला, नसेल स्किप केला तरी देखील चालेल किंवा याऐवजी सुक्या खोबऱ्याचा चव घातला तरी देखील चालणार आहे. पुन्हा एकदा हे खमंग खरपूस भाजून घेऊयात. यामुळे खोबऱ्यातील ओलावा थोडासा कमी होईल. आपलं खोबरं देखील या पिठामध्येच छान असं मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित भाजलं गेलंय, कारण पहिल्यासारखंच आपलं हे पीठ पुन्हा एकदा कोरडं फडफडीत झालंय. आता यामध्ये घालूयात दोन चमचे केसर मिल्क. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना मोदकांना रंग फार सुरेख येईल. सोबतच घालूयात तीन चमचे दुधावरील मलाई म्हणजेच साय. ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते आणि याचा वापर केल्यामुळे मोदकांना खूपच छान असा फ्लेवर येईल, मस्त अशी चव येईल मलाईदार. जर अशी मलाई वाटीमध्येच थोडीशी फेटून घेतलेली होती, आता ती या मिश्रणामध्ये घातली आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं मिक्स करून परतवून घेते. ही मलाई टाकल्यानंतर पिठाचे थोडेसे गोळे होतात, पण ते आपल्याला या पद्धतीने मोडत चालायचे आहे. यामुळे मलाई पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि मिश्रण देखील एकसारखं खमंग भाजलं जाईल. तर बघा, मलाई टाकल्यापासून ते आत्तापर्यंत साधारणतः पाच मिनिटं झाली असेल. मी यातील पिठाचे खडे मोडत मोडत हे पीठ व्यवस्थित असं खमंग भाजून घेतलंय. छान असं मोकळं सुटसुटीत झालंय. आता यामध्ये पुन्हा एकदा पाव वाटी दूध घातलं. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण असं केल्यामुळे आपल्या या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येते. modak खाल्ल्यानंतर तो पटकन तोंडात गेल्यावर विरघळतो, टाळूला जरासुद्धा चिटकत नाही किंवा मग तोटराही बसत नाही. आता बघा, आपलं हे मिश्रण जरासं तुम्हाला ओलसर जाणवायला लागलं असेल. आता यामध्ये घालूयात एक कप पिठी साखर. वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम आहे. पिठी साखरेऐवजी तुम्ही गुळाची पावडर वापरली तरी देखील चालणार आहे. ही पिठी साखर मी घरीच साखर मिक्सरला फिरवून तयार करून घेतलेली आहे. ती लगेचच या डाळीच्या मिश्रणामध्ये घालूयात आणि पटापट व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. कारण गॅसची आच एकदम कमी आहे, मिश्रणही गरम आहे, तर या साखरेला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होईल. आणि आपल्याला हे मिश्रण जास्तही ओलसर बनवू द्यायचं नाहीये, फक्त या मिश्रणामध्ये पिठी साखर व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर बघा, आता काही वेळातच आपली पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स करून झाली. लगेच आता गॅस बंद करूयात आणि तयार झालेलं मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात, ज्यामुळे ते हलकसं थंड होईल आणि आपल्याला याचे पटापट व्यवस्थित असे modak बनवता येतील.
आपले हे मोदक जास्त अट्रॅक्टिव्ह दिसावे, त्याचसोबत लहान मुलांना देखील आवडावे याकरिता मी यामध्ये घालतीये लाल आणि हिरव्या रंगाची तुटीफुटी म्हणजेच चेरी. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रुट्स देखील वापरू शकता, पूर्णतः तुमच्या आवडीवर डिपेंड करेल. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेते, मिक्स करून घेते. तर बघा, केसर मिल्क वापरल्यामुळे माझ्या या मिश्रणाला छान असा हलकासा पिवळसर रंग आलेला आहे. पण जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही या मिश्रणामध्ये खाण्याचा रंग वापरण्याऐवजी चिमूटभर हळद दुधामध्ये मिक्स करून टाका, ज्यामुळे मिश्रणाला छान असा रंग येईल. आता याचे मोदक बनवायला घेऊया. तर त्याकरिता मी या ठिकाणी एक साचा घेतलाय. या साच्याला पहिले थोडंसं तूप लावून घेते. फक्त सुरुवातीला एकाच मोदकाला तूप लावलं तरी देखील चालेल, नंतरच्या मोदकांना तूप लावून घेण्याची गरज नाहीये. आता हा साचा बंद करायचा आहे आणि लगेच यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं. मिश्रण छान असं बोटाने प्रेस करून करून भरायचं, ज्यामुळे मोदक तुटतही नाही आणि त्यासोबत खूप छान असा मऊसूत आणि घट्ट तयार होतो. तर बघा, साच्यात मावेल इतकं प्रेस करून करून मी हे मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर भरून घेतलेलं आहे. आता साचा खोलून बघूयात. तर बघा, किती सुंदर असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. लाल आणि हिरव्या रंगाची चेरी वापरल्यामुळे दिसायलाही जबरदस्तच दिसतोय. रंग तर परफेक्ट आलायच, पण मस्त असा दाणेदारही दिसतोय. तर बघा, घरगुती बेसिक तीन ते चार साहित्य वापरूनच आपले हे एकदम चवीला भन्नाट आणि पौष्टिक असे मूगडाळीचे मोदक तयार झाले आहेत. तर तुम्ही हे मोदक कधी ट्राय केले आहेत का? कमेंट्स करून नक्की कळवा. आणि मी आपल्या या चॅनलवरती भरपूर साऱ्या वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपीज शेअर केल्या आहेत, जसं की केळीचे मोदक असेल, रसमलाई मोदक असेल, उकडीचे आणि तळणीचे मोदक असतील, ते तुम्ही पाहिलेले आहेत का, कधी ट्राय केले आहेत का? कमेंट्स करून नक्की कळवा. नसेल पाहिले तर त्यांचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट्समध्ये देते, तिथे जाऊन नक्की बघा. तर घेतलेल्या या साहित्यांमध्ये किंवा प्रमाणामध्ये बरोबर आपले अकरा ते बारा मोदक तयार होतात. हे मोदक तुमच्या साईजवरही डिपेंड करेल. माझी थोडीशी मोठी साईज आहे, तुम्ही छोटी साईज बनवली तर जास्तही तयार होतील. तर तुम्हाला आजची ही एकदम साधी आणि सोप्या पद्धतीची मोदकांची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच आणखी कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील कमेंट्स करून देखील नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्या जवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आता एखादा मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती छान असा सुबक दिसतोय, दिसायला अट्रॅक्टिव्ह तर आहेच, पण त्याचसोबत फोडूनही दाखवते. बघा आतूनही किती मऊसूत आहे, ज्यामुळे तो तोंडात जाताच विरघळेल. त्यामुळे तुम्ही देखील यावर्षी गणपती बाप्पाला हे मोदक नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात. Bye bye.